अ, नमस्कार राऊत सर.
नमस्कार.
सध्या तुमचा बहुचर्चित घुंगरू चित्रपट हा सध्या शूटिंग कालपासून सुरू झालेलं आहे. आज शूटिंग होणार आहे, काय उर्वरित होईल आणि ह्याच्यामध्ये खूप नामांकित दिग्गज कलावंत तुम्ही घेतलेले आणि विषयही छान आहे. तर तुम्हाला एवढं विचारायचं आहे की घुंगरूची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
घुंगरूची कल्पना सुचण्यापाठीमागचं कारण असं आहे का, यापूर्वी जे तमाशा प्रधान चित्रपट झाले, मग तो जो सांगते ऐक असेल, नटरंग असेल, पिंजरा असेल, या तिन्ही चित्रपटामध्ये त्या निर्मात्यांनी त्या काळातील त्या लेखकांनी कुठली तरी एकच बाजू मांडलेली असं लक्षात आलं. त्यामुळं मग आम्ही असं ठरवलं, बाबा जर एकच बाजू मांडून जर तो एक चुकीची एक प्रथा पडली गेलेली, आता तुम्ही पिंजरा चित्रपटामध्ये गेलं तर एक नर्तिकेला बदनाम केलेलं आहे, तर तिचं तिचं काय आहे बाबा, तिची दुसरी बाजू काय असते, हे कलाकाराच्या ज्या दुसऱ्या बाजू किंवा जे खरं जे काय आहे ते दाखवण्याचा आपण या ठिकाणी छोटासा प्रयत्न केलेला आहे.
बरोबर आहे, ती ती शौक अगदी बरोबर. पण आता आजच्या आजची जे पिढी जे पाहिली तर त्यांना आता कला ही क्षेत्र आजच्या पिढीकरता उरलं नाही.
हम्म.
अशा पार्श्वभूमी तुम्ही ही कसा प्रसिद्ध करणार, घुंगरू कसं काय प्रसिद्ध करणार?
घुंगरू हा तमाशा प्रधान चित्रपट आहे. आज नवीन आधुनिक पिढीला कदाचित ते, ते थोडं वेगळं वाटत असेल, परंतु आजही ज्यांचं वय पंचावन्न साठ पासष्ट सत्तर जे आहे तो या वर्गाने ते पूर्वी असे झाडाखालचे तमाशे पाहिलेले आहेत, म्हणजे मी स्वतः पाहिलेले आहेत. आणि ती तमाशा ही जी जिवंत कला आहे ती जिवंत ठेवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय.
बरोबर आहे.
आता लावणी, खडी लावणी, बैठकीची लावणी, ह्या ज्या लावणी आहेत आजच्या पिढीला सांगता येणार नाहीत, पण जो पंचावन्न वर्षाचा कोणी गृहस्थ असेल, तुमचं वय माझं वय, आपण असा जो एक वर्ग आहे, एक रसिक वर्ग आहे, त्यांना आजही पण जे जुनी जर लावणी लागली तर त्याच्यात ते रमून जातात, कारण त्यांनी ते लहानपणापासून पाहत आलेले आणि ही कला कुठेतरी लोप पावत चाललेली आहे आणि ती जा-, जागृत अवस्थेत आणण्याचं काम या घुंगरू चित्रपटाच्या माध्यमातून हा करण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे.
नाही, तुमचा प्रयत्न अतिशय उत्कृष्ट. आणि तुम्ही तुमचे ज्या वेळेला स्क्रिप्ट वाचले मी, त्याच्यामध्ये तुम्ही तमाशा आणि संगीत भारी याचा मिलाप करून हा विषय मांडलेला दिसतोय, तर हे लोकांना भावल का?
हम्म, हम्म. बरोबर आहे. नक्की नक्की. काय होतं माहिती आहे का, कलाकाराचं खरं जीवन आतापर्यंत कोणी दाखवलं नाही, म्हणजे बरं दाखवण्याचा प्रयत्न केला पण खरं दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. आणि मग आता ह्या चित्रपटामध्ये आपण काय केले, कलाकाराची कलाही दाखवली आणि त्या कलेच्या पाठीमागचं त्यांचं जे जीवन आहे, त्यांचं कष्ट आहे, त्याची कुट-, कुटुंबाची जबाबदारी. आता महागाईच्या काळामध्ये आज एक एक कलाकार आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आता हे तुम्ही आधुनिक जे म्हणताय ना आपण, जे यूट्यूबच्या माध्यमातून घ्या, तुमच्या फेसबुक घ्या, इन्स्टा फेसबुक घ्या, तर याच्यामध्ये काय झालेलं आहे का लोकांना क्षणामध्ये काही जर लागलं, लता मंगेशकरांचं गाणं ऐकायचं असेल तर फक्त गाण्याचं नाव टाईप केलं का गुगलवरनं ते गाणं येतं. म्हणजे घरामध्ये एवढ्या काही सुविधा झालेल्या आहेत, फॅसिलिटी झालेल्या आहेत, परंतु तमाशा ही कला आहे, ही जिवंत कला आहे आणि ही जिवंत कला पाहण्याचा आनंद जर घ्यायचा असेल तर या घुंगरू चित्रपटातून आपण तो दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि निश्चित उद्याच्या युवा पिढीला पण आणि सर्वच लोकांना हा घुंगरू चित्रपट आवडेल असं मला आत्मविश्वास आहे.
दुसरं असं एक असं जाणवलं की आता बरेचसे आम्ही लघुपट किंवा बाकीच्या गोष्टी पाहत असतो, पण तुमच्या या चालू लघुपटामध्ये घुंगरूमध्ये सहा लावण्या घेतलेल्या आहेत त्या, तर ही कशी काय तुम्हाला म्हणजे कसं कल्पना सुचली ही?
हो, सहा सहा. काय झालं, यापूर्वी माझी चित्रपटाची बाबतीत विचार जर केला तर मी जेव्हा माझं प्रोडक्शन चालू केलं, तृप्ती फिल्म प्रोडक्शन, तर माझा पहिला प्रोजेक्ट लावणी.
हं.
आणि जी पाच वर्षापूर्वी मी जी लावणी केली अवदाजी, ती लावणी आज मी पुन्हा रिनोव्हेशन करतोय.
हं.
म्हणजे पूर्वी त्या काळामध्ये जे काही मला पाहिजे होते तशी लेडीज किंवा जी कलाकार होती ती मिळाली नाही.
हं. बरं.
ते चांगली जरूर होती, पण काय होतं, कलाकार लावणीला अदाकारी असते, मादक पद मादकपणा जो पाहिजे तो त्या लावणीमध्ये मला तो दाखवता नाही आला. पण ते पाच वर्षांनी मला ते माझा पहिला प्रोजेक्ट आणि सुरुवातच माझी लावणीने केलेली मी, त्यामुळं तमाशा प्रधान चित्रपट आपल्याला करायचा आणि त्याच्यामध्ये पाच ते सहा लावणी मी स्वतः लिहिलेल्या, त्याला चाली लावलेला. म्हणजे ज्यावेळेला आम्ही स्टुडिओला गाणी देतो करायला, लावण्या करायला देतो, तेव्हा एक लेखकाच्या मनातली एक गुणगुण एक चाल असते की माझी या लावणीला ही चाल पाहिजे, त्या लावणीला ही चाल पाहिजे. तर त्या स्टुडिओमध्ये आपण जाऊन सांगितलं की मला ह्या बाजाच्या चालीची लावणी पाहिजे. तर अशा सहा वेगवेगळ्या प्रकारच्या लावण्या आपण केल्यात आणि त्या सहाही लावण्या प्रत्येक वेगवेगळ्या वेगवेगळ्या नृत्यगणाला ती लावणी दिलेली. म्हणजे एकीकडनं दोन लावण्या नाही केल्या आपण, जिला लावणी एक दिली तिला दुसरीला दुसरी दिली, तिसरीला तिसरी दिली. अशा सहा प्रकारच्या लावण्या आपण त्याच्यामध्ये खडी आहे, तुमची बैठकीची आहे, उडत्या चालीची आहे, म्हणजे अशा सहाही प्रकार वेगवेगळ्या लावणी सहा आणि सहाहीचे अर्थ वेगळे. ते आजच्या पिढीला जरी नाही समजले तर जुनी जी जाणकार मंडळी आहे, जी कला रसिक आहे, तमाशा रसिक आहे, त्यांना ती भावल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
नाही, तो विचार पण खूप चांगला आहे. दुसरे ह्याच्यामध्ये एक प्रकर्षाने गोष्ट की जे घुंगरूचा मेन सारच आहे की जे कुठंतरी एखादा अनुचित प्रकार घडतो आणि त्यामुळं कलाक्षेत्रही बाद होते, बाकीच्या लोकांच्या पोटापाण्याच्या प्रश्नावर कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
हम्म. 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 हम्म.
तर ती कल्पना तुम्हाला कशी काय सुचली की हा विषय घ्यावा म्हणून?
हा विषय असा आहे का गेल्या आपण वर्षभरापासून असं टी व्हीच्या माध्यमातून आपण बातम्या ऐकतो, कुठेतरी एका कला केंद्रावर एका नर्तकीने एका ते त्याच्याकडे येणारा जो एक सरपंच होता बीड जिल्ह्यामध्ये, एक सत्य घटना आहे की बाबा तिच्या त्रासाला कंटाळून सुसाईड करून घेतलं. काल परवा एका नर्तकीचं कुठंतरी मर्डर झाला. हे जे प्रकार अनुसूचित जे घडतात हे कुठंतरी अपवाद एक एक ठिकाणी घडले जातात, घडतही असतील त्याबद्दल म्हणायचं नाही मला, परंतु कला म्हणून जर त्याच्याकडे जर पाहिलं रेषा रसिकांनी तर असे प्रकार घडणारच नाही. कारण त्यांच्याकडं तुम्ही कला तुम्हाला ऐकायची, तुम्हाला त्याच्यात मनोरंजन करायचे अशा भावनेने तुम्ही त्या कलाकाराकडे पहा, तर तो जो ठपका किंवा तो जो डाग लागलेला आहे कला केंद्रा किंवा कलावंतावर, तो डाग पुसण्याचं काम आम्ही या घुंगरू चित्रपटामध्ये ही व्यथा म्हणजे कलाकाराची दिशा आणि दशा ह्या दोन्ही गोष्टी दाखवलेल्या आहेत. तो कलाकार आहे एक बाजू, दुसरी बाजू त्याची आर्थिक परिस्थिती काय आहे, त्याच्या कुटुंबाची जबाबदारी काय आहे, त्याचं व्यसन, त्याचं कुटुंब, असा मेळ कसा घातला जातो. तर हे पूर्वी जे आपण पाहत आलो ह्या कलाकारांची अवस्था, त्या अवस्था आपण या ठिकाणी दाखवणार आहे की बाबा यांची व्यथा काय आहेत, नेमका यांच्या अडचणी काय असतात. आणि मग याच्यातून महाराष्ट्र शासनाने किंवा सामाजिक ज्या संस्था आहेत, एन जी ओ सारख्या संस्था आहेत, यांनी पुढे येऊन या कलाकारांना, आता काही उतरवयातले कलाकार आहेत ज्यांचं वय ऐंशी पंच्याऐंशी आहे, त्यांना काही अजून पेन्शन चालू नाही, शासनाचं मानधन नाही, शासनाचे कुठले पुरस्कार नाही. तर ह्या तमाशा प्रधान चित्रपटामध्ये मला शासनाला असं निदर्शन आणून द्यायचं आहे की शासनाला सांगायचं की बाबा महाराष्ट्रामध्ये आज असे कलावंत आहे का त्यांना संध्याकाळी एखादी गोळी घ्यायची असेल तर दोन रुपये त्यांच्या आज कुटुंबामध्ये त्यांना नाही, त्यांना पाहणारं कोणी नाही. यासाठी या कलावंतासाठी वृद्धाश्रम, स्वतंत्र वृद्धाश्रम व्हायला पाहिजे. आता बाकीचे वृद्धाश्रम आहेत, घरात ज्यांना कोणी पाहायला आहे, त्यांची परिस्थिती चांगली आहे, त्यांचे आईवडील त्यांना मुलं सांभाळतात, पण असे आमचे काही कलाकार आहे त्यांना आज वर आभाळ आणि खाली जमीन, याच्या पलीकडे राहायला घर सुद्धा नाही. आज आपण पाहतो पहा आमच्याकडे पहिले एकदा कोपरगावला एक नर्तकी स्टँडवर काहीतरी गाणं म्हणून हे करत होते, उपजीविका करत होते. आमचे ते अरुण खरात पत्रकार आहेत, त्यांनी त्यांनी त्याला कोऑपरेट केलं. तर असं करण्यापेक्षा एखाद्या सामाजिक संस्थेने त्यांना घेतलं पाहिजे, त्यांचं संगोपन पण केलं पाहिजे, त्यांचे आरोग्य पाहिलं पाहिजे, त्यांचं कपडे लत्ता जे काय असं सुखसुविधा त्या सामाजिक संस्थेने त्या कलाकारांना दिले पाहिजे. ते कलाकार दालन, कलाकार निवास किंवा असं सामाजिक संस्थेने या कलाकारांना निश्चितपणानं जपलं पाहिजे, असं माझी मनोमन इच्छा आहे. आणि पुढच्या काळामध्ये हे काम करत असताना एक मी सोशल वर्कर म्हणून काम करत असतो, तर या कलाकारांसाठी एक वृद्धाश्रम करण्याचा एक माझा मानस आहे की अशा काही कलाकारांना आपण जवळ ठेवून त्यांना आपल्या आईवडिलांना प्रतिप्रेम देण्याचं काम निश्चितपणाने पुढच्या काळामध्ये करण्याची माझी इच्छा आहे आणि ते मी करणार आहे, असं मला ठाम सांगायचं आहे.
बरोबर आहे. कारण काय माहिती आहे का, मानवी जीवन जगत असताना की अन्न, वस्त्र, निवारा ह्या तीन गरजा मूलभूत आहेत त्या.
हो
पण तुमच्या भू भूमिकेतून आणि तुमच्या संवेदनेतून असे वाटतं की कलासुद्धा एक जगण्याचं माध्यम आहे.
हो माध्यम
तर कलेकडे हे जगणं म्हणून पाहिलं पाहिजे खरं, कारण ही कला ही जगणं जगवण्याचं साधन आहे खरं.
पाहिलं पाहिजे. येस येस येस
आणि कलावंत जे त्यांचं पोट त्याच्यावर आहे, ते पोट भागून त्यांना मान सन्मानाची बाजू मिळाली पाहिजे.
मिळाली पाहिजे.
हे तुमच्या मुलाखतीचा करीत थोडा थोडक्यात तुमचा चित्रपटाचा हा खरं उद्देश आहे खरं, आणि तो उद्देश सहज सहज साध्य होणार आहे.
उद्देश आहे, उद्देश आहे तो.
आणि तुम्ही जे आता जो तुमचं खूप मोठं म्हणजे ध्येय आहे, जिद्द आहे तुमची, जिद्द ज्या ह्या घुंगरूच्या पाठीमागं, ती जिद्द खऱ्या अर्थाने खरं सफल होणार आहे. आणि उद्या येणारे जो दोन हजार सव्वीस साल आहे ते तुमच्याकरता खूप स आनंदाचं, शांततेचं, भरभराटीचं जावो.
नमस्कार.
तुमच्या ज्या पूर्ण ज्या काय कल्पना मनामध्ये आहेत, जे विचार आहेत ते पूर्णत्वास जावो आणि तुमच्या घुंगरूला आणि संपूर्ण टीमला शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.